निश्चितपणे प्रचंड पैशाचा वापर झाला. सातत्यानं कोण कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये शिवसेनेला धक्का द्यायचाच याच्याकरता व्यूहरचना आखली गेली. अनेक लोक आम्हाला सोडून गेल्यामुळे थोडीफार थोडीफार आम्हाला जखमा झालेल्याच होत्या, पण त्याचा सुद्धा हा परिणाम आहे. ई व्ही एमचा परिणाम आहे, अपप्रचाराचा परिणाम आहे.
हा अगदी.
नव्वद टक्के स्ट्राईक रेट, नव्वद टक्क्याच्या आसपास भाजपचा स्ट्राईक रेट, असं काय काय म्हणजे यांनी काय मोठं पुण्यकर्म केलं होतं.
हा तीस वर्षानंतरच हे तीस.
हा, आणि परत लोकसभेची झालेली चार महिन्यापूर्वीची निवडणूक.
हा, महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सध्या सुरू आहे. आजचा तिसरा दिवस आहे. ज्या प्रकारे आपण जर बघितलं असेल की महाविकास आघाडीचं सरकार बा कोसळल्यानंतर महायुती सरकार अडीच वर्ष या राज्यावरती सत्ता गाजवत होतं. त्या काळात एकमेव कोकणात एक तोफ होती, ती कायमच ह्या महायुती सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत होती, ती म्हणजे bhaskar jadhav. यावेळेस कोकणातील अनेक दिग्गजांनी ठरवलं होतं की त्यांचं पानिपत करायचं. एका बाजूला ठाकरे शिवसेनेचं सध्याच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पानिपत झालं, मात्र ही तोफ तग धरून होती आणि ती मोठ्या फरकाने जिंकून आली. मोठ्याच म्हणतो आम्ही, कारण की एका बाजूला ठाकरे शिवसेनेचं पानिपत झाले असताना bhaskar jadhav चांगले निवडून आले, जिंकून आले त्या मतदारसंघातून, त्यांच्या मतदारसंघातून. ते आपल्या सोबत आहे. आपण त्यांच्याशी letsup मराठीच्या या विशेष कार्यक्रमामध्ये चर्चेमध्ये आपण त्यांच्याशी बोललो. तुमचं letsup marathi तुमचं स्वागत जाधव साहेब.
धन्यवाद, धन्यवाद.
माझा पहिला प्रश्न असा आहे की कोकणामध्ये निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये पूर्ण पानिपत झालं, मात्र तुम्ही तरले त्यामध्ये आणि जिंकून आले, याचं नेमकं गमक काय?
खरं तर कोकणामध्ये आम्हाला एवढं अपयश येईल असं अजिबात वाटलं नव्हतं. जे आहे ते सत्य बोललं पाहिजे. काहीतरी उत्तर देऊन वेळ मारून आपल्याला त्यातून काही मार्ग निघणार नाही आणि सत्य काही लपून राहणार नाही.
अगदी
या पार्श्वभूमीवर माझ्या मतदार मतदारांनी मला निवडून दिलं हे माझ्याकरता खूपच आहे, मी त्यांचा ऋणी आहे. परंतु एक मात्र मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही म्हणा, कोकणामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची, अरे आवाज कमी कर, पुण्याई एवढी कमी झालेली नाही. निश्चितपणे प्रचंड पैशाचा वापर झाला. सातत्यानं कोण कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये शिवसेनेला धक्का द्यायचाच याच्याकरता व्यूहरचना आखली गेली आणि गेल्या कित काही वर्षामध्ये नाही म्हटलं तरी शिवसेनेमधून आमचे काही सहकारी हे शिवसेना सोडून गेले. ज्या वेळेला आपण बघित बघितलं असाल की एखादा दगड हा ज्या वेळेला लागत्या झाडा आंब्याच्या झाडावर मारतो तर त्याने पूर्णपणे आंबा पडत नाही, परंतु निश्चितपणे त्या आंब्याला तो टच करून जातो, ठेचळावून जातो, डॅमेज करून जातो, जखम करतोच.
जखम कर जखम करतो,
आपल्याला असं वाटतं ते करत नाही, करतो.
हा करतो,
आणि म्हणून अनेक लोक आम्हाला सोडून गेल्यामुळे थोडीफार थोडीफार आम्हाला जखमा झालेल्याच होत्या, पण त्याचा सुद्धा हा परिणाम आहे. ई व्ही एमचा परिणाम आहे, अपप्रचाराचा परिणाम आहे.
हा अगदी.
जाणीवपूर्वक शिवसेनेला या ठिकाणी टार्गेट करून पराभूत करायचं, त्याच्यामध्ये त्यांना यश आलंय हे मान्य करायला हवं.
राणे कुटुंब तुम्हाला वारंवार लक्ष करत होतं, त्यावेळेस देखील तुमच्यावर हल्ला देखील करण्याचा प्रकार केला गेला, त्यांचं नाव समोर येत होतं, त्यावेळेस देखील तुम्ही संयमाची भूमिका घेतली आणि त्या काळामध्ये तुम्हाला मातोश्रीवरनं मदत झाली नव्हती. त्या काळात तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला, तेव्हा देखील तुम्ही संयम बाळगला, त्याचंच हे फलित म्हणता येईल.
असं आहे की शेवटी तुम्ही कुठलंही संकट अंगावर घेत असताना पहिली तुमची ही मनाची तयारी पाहिजे की त्या संकटाचा सामना तुम्ही स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर आणि स्वतः तुम्ही करण्याची क्षमता जर तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही संकट अंगावर घेतलं पाहिजे. न पेक्षा आपण संकटाचा सामोरा संकटाला सामोरं जायचं नसतं. त्यामुळे पहिली गोष्ट, ही संकटं मला माझी परतवायची होती, मला माझी ती अंगावर घ्यायची होती, त्याला उत्तर द्यायची होती, ती माझी मी दिली. परंतु त्याचबरोबर पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा त्या गोष्टीमध्ये खूप मोठं मला पाठबळ दिलं, हे नाकारता येणार नाही.
निवडणुका झाल्या, मोठ्या संख्येने mahayuti पक्ष समोर आला, त्यामध्ये भाजपला सर्वात जास्त आमदार निवडून आले, त्यानंतर खालोखाली शिंदे शिवसेना, नंतर अजित पवारची राष्ट्रवादी काँग्रेस. संख्या जर विचार केला संख्येचा तर विरोधी पक्ष नेता मिळू नये अशा पद्धतीचं तुमचं संख्याबळ झालंय. विधानसभा निवडणूक विशेष ज्यावेळेस अधिवेशन झालं तेव्हा सुद्धा विरोधी पक्ष नेता मिळाला नाही. आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे सध्या, विदर्भ विरोधी पक्ष नेता मिळत नाही, त्याचा फायदा सत्ताधारी घेत आहे तुम्हाला असं वाटतंय कुठेतरी?
मुळामध्ये सत्ताधारी पक्षाचे एवढे आमदार निवडून आले हे त्यांना सुद्धा पटत नाहीये.
हम्म. मग तुमचा विश्वास नाहीच याच्यावरती निवडून?
आमचा नाही, त्यांचाही नाहीये.
अगदी
नव्वद टक्के स्ट्राईक रेट, नव्वद टक्क्याच्या आसपास भाजपचा स्ट्राईक रेट.
हा,
असं काय काय म्हणजे यांनी काय मोठं पुण्यकर्म केलं होतं.
तीस वर्षानंतरच हे तीस.
हा, आणि परत लोकसभेची झालेली चार महिन्यापूर्वीची निवडणूक, तो रिझल्ट चार महिन्यामध्ये असं काय यांनी मोठं काय म्हणजे काय आभाळाला हात लावले होते म्हणा, किंवा काय असे दिवे लावले होते म्हणा, काय केलं होतं, काय काही केलेलं नव्हतं.
हा, लाडकी बहीण योजना.
यांच्या विरोधात प्रचंड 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 नाराजी होती पहिली गोष्ट.
हम्म. हा.
आणि तरी सुद्धा त्यांना हे जे मिळालंय ते ही सगळी ईव्हीएमची जादू आहे, ही पैशाची जादू आहे, ही निश्चितपणे कुठे ना कुठेतरी दाल में कुछ काला है हे पहिल्या एक तासात मी मतमोजणीमध्ये सांगितलं होतं त्याची आहे.
हम्म. हा, बोलले होते तुम्ही. हा.
आपण महत्त्वाचा मुद्दा दुसरा जो विचारला तो विरोधी पक्ष नेतेपद त्यांनी आम्हाला दिलं नाही.
हम्म.
मी स्पष्टपणे सांगतो, त्यांनी दिलं नाही असं अजून म्हणण्यापर्यंत वेळ आलेली नाही, कारण आमच्याकडून तसा मागणीचा प्रस्तावच किंवा पत्र जे जावं लागतं अध्यक्षांच्या नावाने तेच अद्यापपर्यंत गेलेलं नाही.
हा. अच्छा.
दुसरी गोष्ट तुमच्या माहितीकरता सांगतो, आपण एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे की एकूण सदस्य संख्येच्या एक दशांश टक्के एकाच पक्षाची सदस्य संख्या असली, म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये जर एकोणतीस आमदार सेनेचे असते तर त्यांनी मिळालं असतं किंवा कुठल्या आमच्या मित्रपक्षाचे मिळालं, हे साफ चुकीचं आहे.
हम्म. हा. हा. अच्छा.
अशी कुठल्याही कायद्यामध्ये तरतूद नाही.
अच्छा.
आणि मी ही कायदेशीर आणि नियमानं vidhi mandal सचिवांना पत्र देऊन हे विचारलं की विरोधी पक्षनेता नेमण्याचे नियम काय आहेत, निकष काय आहेत, कायदा काय आहे.
हा.
त्यांना कायदा सांगता आला नाही. त्यांनी मला स्पष्टपणे त्याचं उत्तर आता दिलेलं आहे की अशी कायद्यामध्ये ठोक आणि ठोस अशी कुठलीही तरतूद नाही. आणि म्हणून एकोणीसशे पन्नासचा कायदा असेल, एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा असेल, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता निवडण्याकरता सदस्य संख्येची अटच नाहीये.
अच्छा.
जो पक्ष मोठा आहे त्याची सदस्य संख्या ही एक जसं झालं तसं जे काही ही प्रथा सांगितली जाते किंवा केंद्रात गेले दहा वर्ष विरोधी पक्ष नेता पद दिलं नाही हे सांगितलं जातं, तसं एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीस एकोणीसशे नव्वद या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची सदस्य संख्या कमी असताना पाच पाच विरोधी पक्ष नेतेपद दिलेलं आहे. तसंच दो दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस केजरीवालांनी देखील दिलेले तीन खाली आमदार असताना फक्त.
दिल्लीत पण दिलं. हो दिलं. ए तीन आमदार होते भाजपचे.
त्यामुळं तुम्ही म्हणता तसं नियमात नाही आणि त्यांनी अद्यापर्यंत आम्हाला दिलं असं विधान करता येणार नाही, कारण आम्ही अजून मागणीचं पत्रच दिलं नाही.
हा. बरं, नेमका सभागृहात काय घडलं की तुम्ही स्वतःहून तो ज्या गोष्टी म्हणजे काही आमदार उपस्थित नव्हते त्या संदर्भात तुम्ही अध्यक्षांच्या नजरेत ती चूक आणून दिली, त्यामुळे काय प्रकार होता नेमका तो सांगा.
असं आहे की सभागृहामध्ये वैधानिक कामकाजामध्ये एक अकॅडमिक डिस्कशन म्हणून महत्वाचं मानलं जातं, परंतु दुर्दैवानं आता सभागृहामध्ये असं चाललंय ना की अकॅडमिक डिस्कशनला काही महत्वच राहिलेलं नाही, वैधानिक कामकाजाला काही महत्वच राहिलेलं नाही. हे कायदेमंडळ आहे, कायदे करण्याकरता म्हणून या सभागृहाचा वापर झाला पाहिजे याचाही विसर आता लोकांना पडत चाललेला आहे. आणि म्हणून समोरचा माणूस काही वैधानिक विषय मांडत असेल तर फक्त हल्लागुल्ला करायचा, आरडाओरडा करायचा, गोंधळ करायचा, अध्यक्षांचा थोडासा उपयोग करून घ्यायचा, म्हणजे जो कोणी तालिका बसला असेल अध्यक्ष त्याचा उपयोग करून घ्यायचा आणि नियमबाह्यरित्या समोरच्या माणसाला केवळ आपल्याकडे असलेल्या पाशवी बहुमताच्या जीवावर गप्प करायचा, एवढंच ते काम आहे. आज सुद्धा सभागृहामध्ये वैधानिक कामकाजामध्ये चूक झालेली आहे. सत्ताधारी पक्षाकडून जो आलेला दोनशे पन्नास ब्याण्णवचा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर जी आमदारांची नावं दाखल केलेली आहेत त्या नावांपैकी बरेचसे आमदार सभागृहातच नाही किंवा सभा आलेच नाहीत हाऊसमध्ये, त्यांची नावं कशी येऊ शकतात, त्यांची नावं कशी येऊ शकतात हा मुद्दा मी उपस्थित केला. वास्तविक तो तपासायला पाहिजे होता.
तपासायच्या ऐवजी मलाच गप्प करायचा प्रयत्न झाला. मग मी जाऊन हजेरीपट आणला आणि मी बोलतोय हे खरं आहे हे सिद्ध करून दाखवलं.
तुम्हाला मध्ये थांबवतो मी. किती आमदार गैरहजर होते, उपस्थित नव्हते
असं आहे की त्या प्रस्तावावर शहाऐंशी आमदारांची नावं आहेत, त्यातले सत्तर नाही नाही दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव म्हणून असतो, जो सत्ताधारी पक्षाने एक विषयाचा द्यायचा असतो तो दिलेला आहे.
राज्यपालांच्या अभिभाषणावरच्या याच्यावर, मग दोनशे ब्याण्णवच्या प्रस्तावावर. अच्छा, हा हा
त्याच्यावरती शहाऐंशी आमदारांची नावं आहेत, त्यातले सतरा आमदार उपस्थितच नव्हते.
हा मग अध्यक्ष काय बोलले या संदर्भात? काही करतो तर मग पुढे तुम्ही या संदर्भात काय आता?
ऐकून घ्यायची मानसिकताच नाही. काय करणार हो?
हा
मी नियम विधानसभा अधिनियम अठ्ठेचाळीस अन्वये मला पर्सनल एक्सप्लेनेशन देण्याचा जो अधिकार मिळालेला आहे त्या अधिकारामध्ये मी त्याचा खुलासा करत होतो. मी ते रेकॉर्डवर आणत होतो की मी सांगतोय ते खरं आहे, माझ्या हातामध्ये पुरावे आहेत. पण ते ऐकून घ्यायची मानसिकताच नाही. समोरच्या माणसाला कारणाशिवाय नामोहरम करायचं
म्हणजे संविधानाची गळ जळ गळचेपीच म्हणताय.
पूर्णपणे गळचेपी. काही कोणाला संविधानाशी घेणं घेणं नाही. आता तर संविधानाबद्दल काय बोलतायत ते बघितलं त्यांच्या नेते.
हो, आता मी त्याच मुद्दे होतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी देखील आता म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात त्या एक वक्तव्य केलं की फॅशन झाली ती आजकाल, त्या म्हणजे कितपत योग्य आहे असं बोलणं तरी योग्य आहे का?
असं आहे की संविधानाबाबत देशाच्या केंद्रीय मंत्र्यांनी अशा पद्धतीनं विधान करावं की बाबासाहेब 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 आता एक फॅशन झालेली आहे.
हा, बाबासाहेब हा फॅशन झालेली आहे.
इतके वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म तुमचे स्वर्गात गेले असते. देशाच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचे उद्गार काढणं हे अत्यंत खेदजनक आहे, निषेधार्ह आहे. पण शेवटी आता करणार काय? सत्ता आमच्याकडे आहे, आम्ही काही करू काही बोलू हे ज्यांनी ठरवले त्यांच्या पुढे काय बोलणार?
परत आपण आता राज्याकडे येऊ. तुम्ही ज्यांच्यासोबत सत्तेत होते, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जवळ असायचे दररोज असायचे, छगन भुजबळ, छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नसल्यामुळे ओबीसी समाज, समता परिषद खूप नाराज झाली. त्यातल्या भुजबळ साहेब स्वतःच नाराज झाले आणि काल ते पहिल्या दिवशी हजर होऊन नाशिकला रवाना झाले. ते आता वेगळ्या भूमिकेत जायच्या तयारीत आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारची भूमिका घेणं कितपत योग्य आहे?
असं आहे की भुजबळ साहेब भुजबळ भुजबळ साहेब नाराज झालेत, ते वेगळ्या भूमिकेत जायच्या तयारीत आहेत असं तुम्ही म्हणताय, मी ऐकतोय, मी त्यांचे बाईट बघतोय.
हा
मी त्यांना फक्त एवढेच फक्त एक सूचना वजा विनंती करेन की असे वेगळ्या भूमिकेमध्ये तुम्ही एकटे जाऊ नका, तर तुमच्यासारखे अनेक जण नाराज आहेत, त्या सगळ्यांना एकत्र करा आणि सगळ्या नाराजांनी वेगळी भूमिका घ्या.
हा भूमिका घ्या. हा
आणि त्याच्याकरता माझ्या सदिच्छा आणि माझ्या शुभेच्छा भुजबळ साहेबांच्या पाठीमागे आहेत. फक्त भुजबळ साहेबांनी एकट्याने बाजूला जाऊ नये. आता सुधीरभाऊ मुनगंटीवार आहेत, म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर तानाजी सावराव सावंत वगैरे असे बरेच लोक आहेत.
हा बरोबर आहे. तानाजी सावंत आहे, खूप आहे.
त्या सगळ्यांचं जरा मत काय ते जाणून घ्यावं आणि एकदाच निर्णय घ्यावा.
महा रावसाहेब, माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, सत्तेत इतके पद उपभोगले तरी पण मंत्रिपदाची अपेक्षा अशा ज्येष्ठ नेत्यांनी ठेवली ही कितपत योग्य, असा माझा थेट सवाल आहे. नाव स्पेसिफिक घेत नाही. एखादा नेता आहे समजा सत्तेमध्ये कायम कायम तीस वर्ष, पस्तीस वर्ष, वीस वर्ष राहिला.
काही लोकांचं नशीब थोर आहे,
हा
ते पंचवीस पंचवीस तीस तीस बत्तीस बत्तीस पस्तीस पस्तीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीत बसलेलेच आहेत, त्यामुळे त्यांना उतरताना थोडं जड वाटतं.
हा हा
पण आता सभागृहामध्ये पस्तीस वर्ष मी पण आहे, पण आता आमच्यापासून नेहमी लाल दिवा लाल पळतोय, लांब पळतो, आता त्याला काय करायचं?
हा तुम्ही स्पष्ट बोलतात, स्पष्ट बोलतात तुम्ही आणि
म्हणूनच सांगितलं ना, पस्तीस वर्ष मी सुद्धा सभागृहामध्ये पस्तीस वर्ष आहे.
जनतेसाठी भांडतात तुम्ही कायम.
माझ्या अगोदर फक्त भुजबळ साहेब पाचच वर्ष आहेत तसा विचार केला तर, किंवा अन्यही काही नेते असे आहेत की जवळजवळ तीस पस्तीस वर्ष लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसूनच आहेत, त्यांना उतरायचं म्हटलं तर दुःख वाटणारच.
हा हा
आता आमच्यापासून तीस वर्ष लाल दिवा लांब असल्यामुळं आम्हाला त्याचं सुख ना दुःख हा फरक आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भेटीची खूप चर्चा रंगली पूर्ण राज्यभर. पण त्या त्यावेळेस एक तुम्ही होते उपस्थित, आता आम्हाला तर माहित नाही, पण एक ब्लॅक कॉफीची खूप चर्चा रंगते. तुम्ही ब्लॅक कॉफी ती टेस्ट केली का काल?
नाही, मी विधानसभा अध्यक्षांच्या चेंबरमध्ये कधीही गेलो नव्हतो.
हा
मुंबईमध्ये त्यांच्या ब्लॅक कॉफीची आणि त्यांच्या ऑफिसमध्ये तयार होणाऱ्या केकची खूप मोठी चर्चा आणि चव आणि चटक अनेकांनी सांगितली होती, पण मी कधी गेलो नव्हतो.
हा
पण मी काल उद्धव साहेबांच्या बरोबर गेलो आणि म्हटलं बघूया कॉफी कशी असेल ती.
हम्म. हा हम्म.
कॉफी मी बघितली, कॉफी तशी बघितली तर तिचा वरती जो रंग होता तो सफेद होता आणि खाली खाली जो र-, तळाला रंग होता तो काळा होता.
<laughs> बरं, आता महापालिका निवडणुका येत आहे, कशी तयारी असणार आहे, काय स्ट्रॅटजी असणार आहे महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे शिवसेनेची?
काय उद्धव साहेब तयारीला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे साधारणपणे फेब्रुवारीमध्ये ह्या निवडणुका जाहीर होतील असं मला वाटतं. एप्रिलमध्ये तर एकतर निवडणुका झाल्या तर ठीक आहे, नपेक्षा परीक्षा आहेत, किंवा मग मे महिन्याच्या मे महिन्यामध्ये ह्या निवडणुका होतील. परंतु सर्वांनीच आता सावध राहण्याची गरज आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये यावर्षी ह्या निवडणुका घेतल्या जातील असं एकंदरीत केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा डाव मला दिसतो.
शेवटचा प्रश्न विचारतो, महाविकास आघाडीतून विरोधी पक्षनेत्यासाठी तुम्ही कोणत्या नावाला पसंत द्याल? शिवसेनेच्या नावाला पसंत द्याल आणि कोण असेल ते नाव?
असं आहे की पसंती द्यायचा प्रश्नच येत नाही. नियमामध्ये न्यायिकदृष्ट्या आता महाराष्ट्र विधानसभेमधल्या विरोधी पक्षाची हक्क हा शिवसेनेचाच आहे, ज्या वेळेला एकनाथराव शिंदे तिकडे गेले त्यावेळेला राष्ट्रवादीचे आमदार जास्त शिल्लक राहिले, म्हणून राष्ट्रवादीनं अजितदादा पवारांनी विरोधी पक्षनेतेपद घेतलं.
विरोधी पक्षनेता, हा हा
अरे अजितदादा पवार तिकडे गेल्यानंतर काँग्रेसचे आमदार जास्त शिल्लक राहिले, वडेट्टीवारांनी घेतलं.
वडेट्टीवारांनी विरोधी पक्ष हा
आता सेनेचे जास्त आहेत, त्यामुळे सेनेला मिळालं पाहिजे, हे नैसर्गिक आहे.
हा तुमचा अधिकार आहे आणि तुम्ही तो हा म्हणजे तो तुमचा हक्क असणार आणि ते तुम्ही सांगणार महा महाविकास आघाडीमध्ये,
सांगून पण झालोय, सांगायचं काय त्याच्यामध्ये?
मग ते मिळणार सेनेला.
सेनेला
हा बरोबर. मग कोण असेल, काय तुमच्या मनात काय नेमकं?
सेना मला माहित नाही, तो अधिकार उद्धव साहेबांचा आहे, पण ते सेनेला मिळालं पाहिजे, सेनेचा तो हक्क आहे.
हा मग कोण असेल तो?
आणि सेनेला जर मिळालं तर सदस्य तर ते सदस्य संख्या सदस्य सदस्य संख्या जरी कमी असली तरी सेना महाराष्ट्रातल्या नाहिरे वर्गाचा आवाज बनेल आणि पुऱ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेईल आणि सत्ताधारी पक्षाला देमाय धन्यदाय करेल, एवढंच.
हम्म. मग ते भास्कर जाधवांना मिळायला पाहिजे अशी अशी कार्यकर्ते इच्छा आहे तुमच्या. हा हा
धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही letsup संवाद साधल्याबद्दल. महाविकास आघाडीतून विरोधी पक्षनेते पदावर हक्क फक्त ठाकरे शिवसेनेचा असणार आहे आणि ठाकरे शिवसेनेचाच विरोधी पक्षनेता होईल असा ठाम विश्वास ठाकरे सेनेचे आमदार bhaskar jadhav यांनी व्यक्त केला आहे. आता हे पाहावं लागणार आहे, विरोधी पक्ष नेते पद हे ठाकरे शिवसेनेला मिळतं की काँग्रेस आपल्या पदरात पाडून घेतं की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे आपल्या पदरात पाडून घेतात, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Nagpur.